नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. भगवान श्रीरामांनी सांगितले आहे की आई वडिलांचे निधन झाल्यानंतर त्यांचे फोटो घरात लावावे का? ही कथा ऐका, मनाला शांती मिळेल. मित्रांनो, भगवान श्रीराम म्हणतात की माता पिता हे आपले पहिले देव असतात. त्यांचं प्रेम, त्याग आणि आशीर्वाद हे आपल्या जीवनातील सर्वात मोठं संपत्ती असतं. पण जेव्हा ते या जगातून निघून जातात तेव्हा त्यांना स्मरणात ठेवण्यासाठी लोक त्यांच्या फोटो घरी लावतात. परंतु मग प्रश्न असा उभा राहतो की त्यांच्या निधनानंतर आपण फोटो घरी लावावा का? याचा काही आध्यात्मिक परिणाम होतो का? याविषयी भगवान श्रीराम काय सांगतात ते जाणून घेऊया आजच्या या कथेमध्ये. भगवान श्रीराम स्वतः एका भक्ताला या रहस्याची ओळख करून देताना म्हणतात, प्राचीन काळातील गोष्ट आहे. एक दिवस देवर्षी नारद पृथ्वीवर लोकात भ्रमण करत होते. तेव्हा त्यांनी पाहिलं की काही लोक एका मृत व्यक्तीच्या चितेजवळ उभं राहून रडत होते आणि अंतःकरणातून खूप दुःखी होते. काही वेळानंतर त्या मृत व्यक्तीचे नातेवाईक त्याचा फोटो घरी लावतात आणि त्याच्यासमोर बसून त्याला आठवतात. हे दृश्य पाहून देवर्षी नारद आश्चर्यचकित झाले आणि विचार करू लागले की या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्यांचे नातेवाईक त्यांचा फोटो घरी का लावत आहेत? तो तर आता या जगातून मुक्त झाला आहे, मग त्याचा फोटो घरात ठेवल्याने काय होते? असं केल्याने कुटुंबातील सदस्यांना त्याचा मार्ग, त्यांचा आशीर्वाद मिळतो का, की यामागे काही वेगळाच अर्थ आहे? या सगळ्या गोष्टी समजून घेण्यासाठी आणि आपल्या प्रश्नाची उत्तरं मिळवण्यासाठी देवर्षी नारदांनी भगवान श्रीहरी विष्णूंच्या दर्शनासाठी जाण्याचा निर्णय घेतला आणि ते त्याच्या भेटीसाठी निघाले. भगवान विष्णूंकडे पोहोचल्यावर देवर्षी नारद त्यांना नमस्कार करतात. तेव्हा देवर्षी नारदांना पाहून भगवान श्रीहरी विष्णू समजून घेतात की नक्कीच आज देवर्षी नारद काही शंका घेऊन आले आहेत. म्हणून भगवान विष्णू देवर्षी नारदांना म्हणतात, हे ब्रह्मानंदन, हे देवर्षी नारद, वैकुंठ लोकात तुमचं स्वागत आहे. सांगा, आज कोणत्या उद्देशानं तुम्ही वैकुंठ लोकात आले आहात? तुमच्या चिंतेचं कारण काय आहे? नक्कीच आज तुम्ही एखाद्या शंकेच्या निवारणासाठी येथे उपस्थित झाला आहात. भगवान विष्णूंचं हे बोलणं ऐकून देवर्षी नारद म्हणतात, हे प्रभू, मी आज आपल्याकडे हे जाणून घेण्यासाठी आलो आहे की पृथ्वी लोकावर एखाद्या मनुष्याच्या मृत्यूनंतर त्यांचे नातेवाईक त्यांचा फोटो घरामध्ये का लावतात? हे प्रभू, असं करणं योग्य आहे का? असं केल्याने त्यांना काही लाभ होतो का? किंवा त्या व्यक्ती किंवा त्या मृत व्यक्तीचा आशीर्वाद कुटुंबावर राहतो का? तेव्हा देवर्षी नारदाचे हे बोलणं ऐकून भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे देवर्षी नारद, आज तुम्ही मला एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न विचारला आहे. तुमच्या या प्रश्नाच्या उत्तरामध्ये संपूर्ण मानवजातीचं कल्याण दडलेलं आहे. म्हणूनच हे देवर्षी, मी तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर एका अलौकिक कथेमधून देणार आहे. तुम्ही ही कथा सुरुवातीपासून शेवटपर्यंत लक्ष देऊन ऐका, कारण जो कोणी ही कथा पूर्णपणे ऐकतो त्याच्यावर सदैव माझा आशीर्वाद राहतो. तेव्हा देवर्षी नारद म्हणतात, हे प्रभू, मी आपल्याला वचन देतो की तुम्ही ही कथा सांगत असताना मी ती संपूर्ण लक्षपूर्वक ऐकेन. कृपया आता मला ती कथा सांगावी. मग भगवान श्रीहरी विष्णू ती कथा सांगायला सुरुवात करतात. हे ब्रह्मनंदन देवर्षी नारद, प्राचीन काळातील गोष्ट आहे. भारत देशात रामदास नावाचा एक तरुण राहत होता. रामदास भगवान श्रीकृष्णांचा भक्त होता. तो नेहमी सत्यधर्माचं पालन करणारा आणि आपल्या मातापित्यांची सेवा करणारा होता. अशाच प्रकारे काळ पुढे सरकत होता आणि तो आपल्या आईवडिलांसोबत सुखाने आयुष्य जगत होता. रामदासाच्या पत्नीचं नाव साधना होतं. साधना देखील धर्मपरायण, चरित्रवान आणि पतिव्रता स्त्री होती. रामदास खूप मेहनती होता. तो दिवसभर निष्ठेने काम करत असे आणि त्यातून जेवढं उत्पन्न मिळेल त्यातून तो आपल्या कुटुंबाचा योग्य प्रकारे सांभाळ करत असे. त्याला आपल्या मातापित्यांवर खूप प्रेम होते. पण मग एक दिवस अचानक रामदासाच्या आईवडिलांचा मृत्यू झाला. त्यांच्या जाण्यामुळे तो खूप दुःखी झाला. त्यांच्या अंतिम संस्कारानंतर रामदासने आपल्या घराच्या पूजास्थळी आईवडिलांचे मोठाले फोटो लावले आणि दररोज त्यांची पूजा करू लागला. रामदास त्यांच्या आईवडिलांची पूजा करत करत आपलं आयुष्य जगू लागला. मग भगवान श्रीहरी विष्णू पुढे म्हणतात, हे देवर्षी नारद, काही आठवड्यानंतर रामदासच्या आयुष्यात विचित्र घटना घडू लागल्या. त्याला मानसिक अस्वस्थता जाणू लागली. घरात भांडणं होऊ लागली. त्याला स्वप्नात विचित्र दृश्य दिसू लागली. आता त्याचं आणि त्याच्या पत्नी साधनाचं रोजच भांडण होऊ लागलं. रामदासचं मन पूर्णपणे अस्वस्थ झालं. मग एक दिवस तो गंगे किनारी जाऊन रडू लागला. तिथं गंगेच्या काठावर एक श्रीकृष्णाचं मंदिर होतं. तेव्हा रामदास मंदिरात जाऊन दोन्ही हात जोडून बसला आणि प्रार्थना करू लागला. तो म्हणू लागला, हे भगवान श्रीकृष्ण, हे मुरलीधर, कृपया माझं मार्गदर्शन करा. मी माझ्या माता पित्याचे फोटो लावून त्यांना श्रद्धांजली अर्पण करत आहे.
तरीही माझ्या आयुष्यात अस्थिरता का आहे? तो अगदी मनापासून भगवान श्रीकृष्णांची प्रार्थना करत असतानाच तिथं एक दिव्य प्रकाश प्रकट झाला. चहूकडे दिव्य सुगंध पसरला आणि भगवान श्रीकृष्ण साक्षात प्रकट झाले. त्यांच्या डोळ्यात करुणा होती आणि वाणी शांत होती. साक्षात भगवान श्रीकृष्णाला समोर पाहून रामदास स्तब्ध झाला. त्यांच्या डोळ्यावर विश्वास बसला नव्हता की स्वतः भगवान श्रीकृष्णांनी त्याला दर्शन दिलं आहे. मग तो थोडी हिंमत करून भगवान श्रीकृष्णाला म्हणाला, हे प्रभू, आज तुमचं दर्शन घडल्यामुळं माझं जीवन सार्थक झालं आहे. आता माझ्या मनात कोणताही दोष उरला नाही. पण हे प्रभू, मी हे जाणून घ्यायचं आहे की माझ्या आयुष्यात इतकं दुःख का येत आहे? मी तर दररोज माझ्या आईवडिलांच्या फोटोसमोर बसून त्यांची पूजा करतो, तरीसुद्धा माझ्या जीवनात एवढे क्लेश का आहेत? रामदासचं बोलणं ऐकून भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे वत्स रामदास, तुझं प्रेम आणि श्रद्धा नक्कीच महान आहे. तुझ्या हृदयात आईवडिलांबद्दल असलेली भावना पूजनीय आहे. पण नकळत तू असं काही केलं आहेस जे फक्त त्यांच्या आत्म्यांना बांधून ठेवते. असं नाही तर तुझ्या जीवनात दुःखाचं कारण देखील बनलं आहे. जेव्हा कोणी आपल्या प्रिय व्यक्तींना, विशेषतः आईवडिलांना गमावतो, तेव्हा त्यांचं स्मरण करणं आणि सन्मान करणं आवश्यक आहे. परंतु काही नियम आणि मर्यादा असतात ज्या प्रत्येक मानवाने जाणून घेणं अत्यावश्यक असतं. हे वत्स, आता मी तुला 5 दिव्य गोष्टी सांगतो ज्या प्रत्येक मनुष्याने जाणून घेतल्या पाहिजेत. जेव्हा आई वडील या जगातून निरोप घेतात तेव्हा काही गोष्टी आपल्या जीवनाला दिशा देतात आणि त्यांच्या आत्म्यांना शांती प्रदान करतात. लक्षपूर्वक ऐक हे वत्स रामदास, जेव्हा एखादी आत्मा हे शरीर सोडते तेव्हा तिचा उद्देश असतो पुढील जन्माकडे वाटचाल करण्याचा, ती यात्रा पूर्ण करण्याचा जी या ब्रह्मांडाने तिच्यासाठी ठरवलेली असते. पण जेव्हा आपण त्या आत्म्याचे फोटो आपल्या पूजास्थळी ठेवतो, दररोज त्यांना आठवतो, दिवा लावतो, फुलं अर्पण करतो, पूजा करतो, तेव्हा हे प्रेममय श्रद्धा कधी कधी एक बंधन बनते. आत्मा जो पुढे जाऊ इच्छितो तो आपल्या प्रेमामुळे त्या भावनेत अडकून राहतो. भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणाले, हे वत्स, श्रद्धा दाखव पण त्यांना मुक्त कर. प्रेमात अडकवू नकोस. आशीर्वादात निरोप दे. त्यांच्यासाठी प्रार्थना कर, पण त्यांना धरून ठेवू नकोस. कारण खरं प्रेम तेच असतं जे आत्म्याची मुक्ती इच्छित, ना की त्याला मोहात अडकून ठेवतं. भगवान श्रीकृष्ण शांत स्वरात म्हणाले, हे वत्स, ही गोष्ट प्रत्येक गृहस्थाने समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. जे स्थान भगवंताच्या ऊर्जांनी भरलेलं असतं, जिथं मंत्रांची ध्वनी निनादत असते, जिथं दीपाची ज्वाळा आत्म्याला परमात्म्याशी जोडते, अशा ठिकाणी मृत व्यक्तीचे फोटो लावले जात नाहीत. कारण तो स्थान आत्म्याच्या मुक्तीचं केंद्र आहे, बंधनाचं नव्हे. जेव्हा आपण पितरांचे फोटो त्याच ठिकाणी ठेवतो जिथं आपण भगवानांचं आवाहन करतो, तेव्हा आपण नकळत दोन वेगवेगळ्या शक्तींना एका जागी एकत्र करतो. यामुळे केवळ आत्मा गुंततो असं नाही, तर गृहस्थ जीवनातही शांती भंग पावते. भगवंताचं स्थान हे आत्म्याच्या मुक्तीचं केंद्र आहे आणि पितरांचं स्थान हे स्मरण आणि श्रद्धेचं स्थान आहे. म्हणून भगवान आणि पितर यांचे स्थान वेगळे ठेवणं आवश्यक आहे. श्रद्धा ही नियमानुसार आचरण करावी लागते, जेणेकरून प्रेम टिकून राहील आणि आत्म्याला मुक्तीही मिळेल. भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणाले, हे वत्स, जर तुला तुझ्या माता पित्यांचे फोटो घरी लावायचेच असेल तर लक्षात ठेव की ते स्थान पूजास्थान नसावं. जिथं भगवानाचा वास असतो तिथं फक्त त्या दिव्य शक्तीची उपस्थिती असावी, जी मोक्षाचा मार्ग दाखवते. माता पित्यांचा फोटो एखाद्या शांत जागी श्रद्धा आणि स्मरण म्हणून ठेवावा, पण त्या जागी दिवा अगरबत्ती लावू नये. तो एक श्रद्धांजलीचा भाग आहे, आराधनेचा नव्हे. कारण पूजा जिथं होतं तिथे आपण भगवानांचं आवाहन करतो आणि स्मरण तिथं जिथं आपण एखाद्याला प्रेमपूर्वक आठवतो. भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणाले, हे वत्स, प्रेम आणि पूजा यामधील फरक समजून घे. जी आत्मा निघून गेली आहे तिला सन्मान द्यावा, पण भगवंताची उपासना आणि आत्म्याच्या स्मरणाचा मार्ग एकसारखा करू नये. हेच खरे धर्म आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे वत्स, तुझ्या मनातील व्याकुळता अगदी नैसर्गिक आहे. आईवडिलांच्या जाण्यानंतर प्रत्येक संतानाला वाटतं की आपण त्यांच्यासाठी काहीतरी करावं. पितरांच्या शांततेसाठी श्राद्ध आणि तर्पण हेच सर्वोत्तम मार्ग आहे. या वैदिक कर्मकांडाद्वारे तू त्यांना केवळ श्रद्धांजलीच अर्पण करत नाहीस, तर त्यांना पुढील प्रवासासाठी आत्मिक बलही देतोस. हाच तो मार्ग आहे ज्यामुळे तू त्यांचा आशीर्वाद मिळवू शकतोस आणि त्यांना शांततेने पुढे जाऊ देतोस. हीच खरी सेवा आहे. जो गेला आहे त्याला पुढे जाण्याची मुभा दे. मोहात अडकवू नकोस. प्रेमाने मुक्त कर. हेच पुत्रधर्म आहे, हेच पवित्रता आहे. भगवान श्रीकृष्णांनी खोल दृष्टीने रामदासकडे पाहिलं आणि म्हणाले, हे वत्स, हे संपूर्ण जग म्हणजे एक यात्रा आहे. आत्मा येतो, अनुभव घेतो आणि मग पुढे निघून जातो. पण जेव्हा तू मोहामध्ये अडकतोस तेव्हा केवळ तुझं हृदयच नाही, तर त्या आत्म्याच्या गतीलाही तू अडवतोस. मोह आत्म्याला अडवतो तर प्रेम त्याला मुक्त करतो. जो गेला आहे त्याच्या नावाने चांगले कर्म कर, गरिबांची सेवा कर, भुकेल्यांना अन्न दे, वृक्षारोपण कर. हेच ते कर्म आहेत जे तुझे आई वडील आशीर्वाद रूपात तुझ्या जीवनात परत पाठवतील. प्रेमाला कर्मात रूपांतरित कर. हाच खरा श्रद्धांजलीचा मार्ग आहे. तुझे चांगले कर्मच त्यांच्या आत्म्याची सर्वात मधुर आठवण ठरतील, जी त्यांनाही सुख देतील आणि तुलाही, आणि तुला प्रगतीच्या दिशेने घेऊन जातील. भगवान श्रीकृष्ण रामदासाला आशीर्वाद देत म्हणाले, हे वत्स, तुझे माता पिता तुझ्यावर खूप प्रेम करत होते. त्यांनी त्यांचं संपूर्ण आयुष्य तुझ्यासाठी समर्पित केलं होतं. आता वेळ आली आहे की तुझं प्रेम त्यांना अडवण्याचं नाही तर मुक्त करण्याचं माध्यम बनावं. जर तुला तुझ्या घरात सुख आणि शांती हवी असेल तर सर्वप्रथम त्या आत्म्यांना शांती दे ज्या आता या लोकात नाही. श्रद्धा ठेवणं आवश्यक आहे, पण ती संयमाशी जोडलेली असावी आणि तुझं जीवन ज्ञानाने सजग बनावं, तेव्हाच तुझं प्रेम खरं ठरल. हे वत्स, हिंदू धर्मात मृत नातेवाईकांचे चित्र घरी लावण्याची परंपरा ही एक खोल आध्यात्मिक भावना आणि संस्कृतीशी निगडित आहे. यामागे अनेक धार्मिक, भावनिक आणि सामाजिक कारण आहेत. मृत व्यक्तीचे चित्र लावण्यामागचा मुख्य उद्देश म्हणजे त्यांना श्रद्धांजली अर्पण करणं आणि त्यांच्याप्रती आदर प्रकट करणं. यामुळे कुटुंबातील लोक त्यांना नेहमी आठवत राहतात आणि त्यांच्या शिकवणी, मूल्य आणि संस्कार आपल्या जीवनात उतरवतात. हिंदू धर्मात असं मानलं जातं की प्रत्येक माणसावर पितृ ऋण असतं, म्हणजेच आपल्या पूर्वजांचं ऋण. त्यांच्या चित्रांना घरात स्थान देऊन आपण हे मान्य करतो की आपण त्यांच्या ऋणात आहोत आणि त्यांना सन्मान देत आहोत. असं मानलं जातं की आपल्या पूर्वजांच्या आत्मा आपल्याला पाहत असतात आणि आपल्याला मार्गदर्शन करत असतात. त्यांच्या फोटो घरी लावल्यामुळे असं मानलं जातं की त्यांचा आशीर्वाद सदैव आपल्यासोबत असतो. ही परंपरा अनेक वर्षांपासून चालत आली आहे आणि ती घरातील वातावरणाला एक आध्यात्मिक स्वरूप देऊन पवित्र आणि शांत ऊर्जा टिकवून ठेवते. खूप लोक असं म्हणतात की मृत नातेवाईकांचा फोटो पाहून असं वाटतं की ते अजूनही आपल्यासोबत आहेत आणि विशेषतः कठीण काळात ही भावना एक मानसिक आधार बनते. शेवटी भगवान श्रीकृष्णांनी आपली वाणी थांबवताना सांगितलं, हे पुत्र, असं असू शकतं की ती केवळ एक फोटो असेल, पण त्यामागे एक अदृश्य आशीर्वादाची शक्ती असते. एक आत्मा जी अजूनही आपल्याला पाहत असते आणि सांगत असते, बाळा, मी इथेच आहे. रामदासाने भगवान श्रीहरीचे उपदेश मनापासून स्वीकारले. मग भगवान श्रीकृष्ण त्या स्थळावरून अंतर्धान पावले. नंतर भगवान श्रीहरी विष्णू देवर्षी नारदांना सांगतात, हे देवर्षी नारद, त्यानंतर रामदासाने आपल्या मातापित्यांचे फोटो पूजास्थानातून हलवून एका शांत कोपऱ्यात ठेवले, जिथे केवळ स्मरण होतं, आराधना नव्हती. प्रत्येक वर्षी तो श्रद्धेने श्राद्ध करायचा, तर्पण करायचा आणि त्यांच्या नावाने गरिबांची सेवा करत राहिला. हळूहळू त्याच्या घरात पुन्हा सुख आणि शांती परतली. नकारात्मक ऊर्जा निघून गेली. मानसिक अस्थिरता संपली. आता त्याचे आणि त्याच्या पत्नी साधनाचे भांडणही थांबले. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भगवान श्रीकृष्णाच्या कृपेने त्यांचं मनही शांत झालं आणि आत्माही. कारण जेव्हा प्रेम मोहाच्या पलीकडे जातं तेव्हा ते मुक्ती होतं आणि जेव्हा श्रद्धा ज्ञानाशी जोडली जाते तेव्हा जीवनात पुन्हा शांती परतते. मग देवर्षी नारद भगवान श्रीहरी विष्णूंना म्हणतात, हे प्रभू, मला आता मृत व्यक्तीचे फोटो घरी लावण्यामागचं रहस्य समजलं आहे. पण हे प्रभू, मला हेही जाणून घ्यायचं आहे की माणसाचा मृत्यूनंतर पूर्वजन्म होतो का? मृत्यू व्यक्तीची आत्मा पुन्हा माणसाचं रूप घेते का? की ती एखाद्या दुसऱ्या योनीत जन्म घेते? देवर्षी नारद यांचे हे प्रश्न ऐकून भगवान श्रीहरी विष्णू म्हणाले, हे देवर्षी नारद, जेव्हा मृत्यूनंतर आत्मा एका नवीन शरीरात प्रवेश करतो त्यालाच पुनर्जन्म म्हणतात. मनुष्याचा पुनर्जन्म कधी आणि कसा होतो हे अनेक घटकांवर अवलंबून असतं. पुनर्जन्माचं पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे कर्माचा प्रभाव. म्हणजेच आत्म्याची पुढची गती तिच्या पूर्वजन्मीच्या कर्मावर अवलंबून असते. जोही जीव पुन्हा जन्म घेतो तो आपल्या पूर्वजन्मातील कर्मामुळेच या जगात परत येतो. हिंदू धर्मात पूर्वजन्माचं तत्त्वज्ञान खूप गूढ, रहस्यमय आणि आध्यात्मिक मानलं जातं. शास्त्रानुसार आत्मा ही अमर असते आणि ही शरीर हे केवळ एक तात्पुरतं वस्त्र आहे. जेव्हा एखाद्या मनुष्याचा मृत्यू होतो तेव्हा केवळ त्याचं शरीर नष्ट होतं, आत्मा नाही. आत्मा त्याच्या पूर्वजन्मीच्या कर्मानुसार पुढील जीवनाच्या प्रवासाला निघतो. हा प्रवास लगेच घडत नाही, तर त्याचे तीन मुख्य टप्पे असतात.
पहिला टप्पा, मृत्यूनंतर आत्मा थोड्या काळासाठी प्रेत योनीत प्रवेश करतो. हा तो काळ असतो जेव्हा जीवाला हे कळत नाही की माझं शरीर आता नाही उरले. दुसरा टप्पा, यानंतर यमराजाचे दूत त्या आत्म्याला यमलोकात घेऊन जातात. तिथं चित्रगुप्त त्या आत्म्याच्या संपूर्ण आयुष्यातील कर्माचे लेखाजोखा सादर करतात. तिसरा टप्पा, यमराज त्या आत्म्याच्या कर्मानुसार न्याय करतात. जर पुण्य अधिक असेल तर आत्म्याला स्वर्ग किंवा उच्च लोकात पाठवलं जातं, पण जर पाप अधिक असेल तर आत्म्याला नरकात किंवा नीच योनीत जन्म घ्यावा लागतो. आणि जर पुण्य आणि पाप समान किंवा मिश्र स्वरूपाचं असेल तर आत्म्याला पुन्हा मनुष्य योनी प्राप्त होते, जेणेकरून ती आत्मा आपल्या अपूर्ण कर्मांना पूर्ण करू शकेल. पूर्वजन्म ही एक सहज प्रक्रिया नसून आत्म्याला अनेक सूक्ष्म अवस्था आणि योन्यांमधून जावं लागतं. गरुड पुराणानुसार जेव्हा आत्मा पुनर्जन्माच्या दिशेने पुढे सरकतो तेव्हा त्याला 16 प्रकारच्या योन्यांमधून जावं लागतं, जसं की पशु, पक्षी, कीटक, जलचर, मानव इत्यादी. आणि हे सर्व त्याच्या कर्मावर अवलंबून असतो. जर एखाद्याने हिंसा, फसवणूक आणि पाप केले असेल तर तो पशुयोनी, कीटक योनी किंवा नरकात जन्म घेतो. परंतु ज्याने सेवा, भक्ती आणि धर्माचे पालन केलं असेल त्याला दिव्य योनी किंवा पुन्हा मानव जन्म प्राप्त होतो. भागवत पुराण आणि उपनिषदामध्ये असंही सांगितलं आहे की जन्म आणि मृत्यूचा हा चक्र तोपर्यंत सुरूच राहतो जोपर्यंत आत्म्याला मोक्ष प्राप्त होत नाही, म्हणजेच ती परमात्म्याशी एकरूप होत नाही. मोक्ष प्राप्त झाल्यावर आत्मा जन्म मृत्यूच्या बंधनातून मुक्त होतो आणि ब्रह्मस्वरूपात स्थिर होतो. म्हणूनच हिंदू धर्मात जीवनाला एक महान संधी मानली जाते, आत्म्याच्या शुद्धीसाठी, कर्मसिद्धीसाठी आणि मोक्षप्राप्तीसाठी. आणि म्हणूनच पुनर्जन्माचा विचार हा केवळ पुनर्जन्म घेण्याची प्रक्रिया नसून आत्म्याच्या सनातन यात्रेचं दर्शन आहे. यानंतर भगवान श्री हरी विष्णू देवर्षी नारदांना सांगतात, हे देवर्षी नारद, कर्म तीन प्रकारचे असतात. एक, संचित कर्म. यात मनुष्याने केलेल्या सर्व पूर्वजन्मीच्या कर्मांचा संच, साठा असतो. दोन, प्रारब्ध कर्म. हे कर्म त्या कर्माचा भाग असतो जो या जन्मात फळ म्हणून भोगावा लागतो. म्हणजेच आपल्या आयुष्यात येणाऱ्या सर्व सुखदुःखाचं मूळ हे आपल्या प्रारब्ध कर्मामध्ये असतं.
3. क्रियामान कर्म. मनुष्याचा पुनर्जन्म या कर्मावर अवलंबून असतो, कारण या जन्मातील केलेले कर्म मनुष्याच्या भविष्यकालीन जन्मांना प्रभावित करतात. जो व्यक्ती सत्कर्म करतो, जसे की दान, धर्म, सेवा, भक्ती आणि सत्य बोलतो, त्याचा पुनर्जन्म देवलोकात म्हणजे एका चांगल्या आणि सभ्य कुटुंबात होतो. पण जो व्यक्ती अधर्म करतो, जसे की पाप करणे, हत्या, छल, धोका, हिंसा, लोभ आणि अन्य वाईट कामे करतो, त्याचा पुनर्जन्म नीच योनीत होतो. त्याला पुढील जन्मात पशु, कीटक, पतंग, राक्षस अशा रूपात जन्म घ्यावा लागतो. जर एखाद्या व्यक्तीने अत्यधिक पुण्य केले असेल तर त्याला मृत्यूनंतर स्वर्ग प्राप्त होतो आणि जर तो व्यक्ती वाईट कार्य करत असेल, भारी पाप करत असेल तर त्याला नरकात कठोर दंड मिळतो आणि नरकाच्या यातनांमध्ये तिथे पीडा भोगावी लागते. त्यानंतर भगवान श्री हरी विष्णूजी पुढे सांगतात, हे देवर्षी नारद, दुसरं कारण आहे मृत्यूच्या वेळी व्यक्तीची मानसिक स्थिती. या संदर्भात तीनही लोकांचे स्वामी भगवान शिवजी सांगतात की व्यक्ती मृत्यूच्या वेळी ज्या भावनेत आणि चिंतनात असतो त्याच्यानुसार त्याच्या पुढच्या जन्माची निश्चिती होते. जर एखाद्या व्यक्ती मृत्यूच्या वेळी भगवानाचे स्मरण करत असताना प्राणत्याग करते तर त्याला मोक्ष प्राप्त होतो. परंतु जर एखादी व्यक्ती सांसारिक इच्छांमध्ये क्रोध, मोह किंवा वासनांमध्ये गर्क असते तर तो त्याच भावनांनुसार जन्म घेतो. त्यानंतर भगवान श्री हरी विष्णू जी पुढे सांगतात, हे देवर्षी नारद, आशा आहे की आता तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांचे उत्तर मिळाले असतील. तर देवर्षी नारद जी भगवान श्री हरी विष्णूजींच्या मुखातून या प्रश्नांचे उत्तर ऐकून म्हणाले, हे प्रभू, आपले मुखून हे उत्तर ऐकून मी धन्य झालो आहे. आता मी या कथा प्रसाराचा कार्य तिन्ही लोकांमध्ये करीन. नंतर देवर्षी नारद भगवान श्री हरी विष्णूजींना प्रणाम करून पुन्हा भ्रमणासाठी निघाले. या प्रकारे या कथेतून आपल्याला ही शिकवण मिळते की माता पित्याच्या आत्म्याला बांधू नका, त्यांना मुक्त करा. पूजास्थळावर फक्त भगवानांचीच चित्रे असावीत. जर मृत व्यक्तीची चित्रे लावायची असतील तर त्यांना आराधनेचे केंद्र बनवू नका. त्यांच्या नावावर श्राद्ध, तर्पण आणि सेवा करा. हेच खरी श्रद्धांजली आहे.
मोह नाही, समर्पण आणि प्रेमाने त्यांना विदा करा, कारण हेच तुमचे कर्तव्य आहे, हेच खरे पुत्र धर्म आहे. भगवान श्रीरामजी आपल्याला ही दिव्य शिकवण देतात. प्रेमाला कधीही बंधन बनवू नका. जो या संसारातून निघून गेला आहे त्याला आपल्या अश्रूंनी बांधू नका, तर आपल्या आशीर्वाद आणि शुभेच्छांद्वारे त्याला मुक्त करा. कारण आत्म्याचा अंतिम उद्देश परमात्म्याची दिशेने यात्रा करणे आहे आणि खरे प्रेम तेच आहे जे एखाद्या आत्म्याला त्या यात्रेतील अडथळे होऊ देत नाही. आशा आहे की तुम्हाला ही कथा आवडली असेल. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.